सारा, खूप वेळ झाला. डेव्हिड अजूनपर्यंत नाही आला. त्याला थोडं सामान आणण्यासाठी पाठवलं होतं. तो एवढा उशीर का लावत आहे? हम्म, नक्की मित्रांसोबत बसला असेल.
तुम्ही तर नेहमी डेव्हिडची तक्रारच करता. अरे ख्रिसमस आहे, बाजारात गर्दी असेल, येईलच तो इतक्यात.
पहा, आला तुझा लाडका. अरे, सामान पण नाही आणलं. काय झालं तुला? आता तिकडे कोपऱ्यात का बसला?
एक मिनिट जॉन. बेटा डेव्हिड, काय झालं? का बरं इतकं दुःखी आहेस तू? कुणाशी तुझं भांडण झालं का? चल चल, लवकर प्रार्थनेला चर्चमध्ये जायचं आहे ना. बघ, तुझे वडील आणि मी खूप वेळची तयारी करून तुझी वाट बघत बसलो आहे.
बेटा, आजचा दिवस तर आनंदाचा आहे, मग तू इतका उदास होऊन का बसला आहे?
बरं ते जाऊ दे, तू लवकर आत जा आणि बघ, तुझ्यासाठी नवीन ड्रेस आणि एक छानसं गिफ्ट ठेवलं आहे.
मला काहीच नको. मला कोणाशीच भेटायचं नाहीये. नाही पाहिजे मला गिफ्ट. नाही जायचं मला चर्चमध्ये. नाही करायची मला प्रार्थना.
अरे अरे डेव्हिड, डेव्हिड, अरे डेव्हिड.
अरे डेव्हिड, अरे डेव्हिड ऐक तर, अरे डेव्हिड.
डेव्हिड, डेव्हिड, उठ प्रिय मुला. बघ, वेळ आलेली आहे की तू आता परमेश्वर आणि त्यांच्या वचनांविषयी जाणून घे.
तुम्ही कोण आहात?
मी प्रेमाचा संदेष्टा आहे, मी शांतीचा संदेष्टा आहे, मी आशेचा संदेष्टा आहे.
तुम्ही माझ्याजवळ का आले आहात?
मी तुला प्रेमाचा, शांतीचा, आशेचा संदेश देण्यासाठी आलो आहे.
मला माफ करा, पण हे शब्द फक्त पुस्तकातच वाचायला मिळतात. प्रत्यक्षात मात्र या गोष्टी होताना दिसत नाही. कुठे आहे प्रेम? हरवून गेली या जगातून शांती आणि आशा. येथे तर चारही बाजूंनी फक्त आणि फक्त निराशाच दिसते.
प्रिय मुला, तुला असं का वाटते? हे संपूर्ण जग प्रेम, शांती आणि आशेवरच चालत आहे आणि संपूर्ण जगाला प्रेम, शांती आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशूने या पृथ्वीवर मानव रूपात जन्म घेतला.
पण कुठे आहे मानवता? प्रेम नाही इथे. इथे आहे फक्त द्वेष, बेईमानी, हिंसा आणि आतंकवाद.
प्रिय मुला, पण तुला असं का वाटते?
सर्व बाजूंनी द्वेष, हिंसा, लोभ आहे. एका मानवाला दुसऱ्या मानवाची मदत करण्याची इच्छाच नाही. आता तुम्हीच सांगा, एवढं दुःख, अशांती, निराशा, आतंकवाद यांनी पूर्ण विश्व दूषित झालं आहे. का हेच दिवस पाहण्यासाठी प्रभू येशूने मानव रूपात जन्म घेतला? काय दोन हजार वर्षापूर्वी हे जग असंच होतं?
प्रिय मुला डेव्हिड, तुझ्या मनातील दुःख दूर करण्यासाठीच आम्ही इथे आलो आहे.
सुरुवातीला मनुष्य इतका स्वार्थी आणि मतलबी नव्हता. प्रभू येशूने जन्म घेऊन सर्वांना निस्वार्थीपणा, इतरांना मदत करणे, तसेच एकमेकांवर प्रेम करणे आणि ते आपल्या आचरणात आणणे याचा संदेश दिला.
मला याविषयी जाणून घ्यायचे आहे. मला आणखी सांगा.
नक्कीच बेटा डेव्हिड, आज आम्ही तुला त्या घटनेविषयी सांगू की कशा प्रकारे प्रभू येशूचा जन्म झाला आणि का झाला. चला तर आता आपण पाहूया.
हे कृपा पावलेल्या स्त्रिये, कल्याण असो. प्रभू तुझ्या बरोबर असो. मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू ठेव. तो महान होईल आणि त्याला सर्वोच्च प्रभूचा पुत्र म्हणतील. परमेश्वर त्यांना पिता दाविदाचे सिंहासन प्रदान करील. तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल आणि त्याच्या राज्याचा कधी अंत होणार नाही.
हे कसं शक्य आहे? मी तर कुमारी आहे, कारण मला पुरुष ठाऊक नाही.
पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र म्हणतील, कारण परमेश्वराला काही अशक्य नाही.
मी प्रभूची दासी आहे, तुमच्या शब्दाप्रमाणेच माझ्या ठाई हो.
योसेफा, प्रभूची कृपा तुला प्राप्त हो. तू आजपर्यंत तेच केले आहे जे परमेश्वराच्या दृष्टीने योग्य आहे. यासाठी तुला परमेश्वराचा असीमित आशीर्वाद प्राप्त आहे.
आपण कोण आहात आणि परमेश्वराच्या असीमित आशीर्वादाचा काय अर्थ आहे?
योसेफ, दाविदाचे संतान, आपल्या पत्नीला इथे आणण्यास भिवू नकोस, कारण तिचा गर्भ पवित्र आत्म्यापासून आहे. ती पुत्र प्रसवेल आणि तुम्ही त्याचे नाव येशू ठेवा, कारण की तो आपल्या लोकांना पापांपासून मुक्त करेल.
पण मी ईश्वराच्या या कृपेला योग्य नाही, तरीही त्यांनी माझ्यावर ही कृपा केली. धन्य आहे परमेश्वराचे नाव. मला लवकरच मरियेला इथे घेऊन यायला पाहिजे. हो, मी आत्ताच जातो आणि मरियेला घेऊन येतो.
ऐका ऐका ऐका, राजा अधिराज रोम सम्राट कैसर अगस्त महान यांचा फरमान आहे की सर्व लोकांनी आपापल्या कुळातील गावी जाऊन नाव निशी करून घ्यावी हो. आणि जो कोणी राजाच्या आदेशाचं उल्लंघन करेल त्याला कडक शिक्षा होईल. ऐका ऐका ऐका.
हे परमेश्वरा, या कडाक्याच्या थंडीत राजाचा हा कठोर फरमान, आम्हा गरिबाचे काय होईल? असो, राजाची आज्ञा आहे, त्याचं पालन तर करावं लागेल. चल मरिये, चल आपण आपल्या घरी जाऊ.
चला लवकर, आपल्याला आता उशीर करायला नको. स्वामी, आपल्याला अजून किती दूर जायचं आहे? माझ्याकडून तर चालणं सुद्धा होत नाही आहे.
बस थोडं दूर. ते पहा, ते दूर एक गाव दिसत आहे ना, तेच तर आहे आपल्या पूर्वजांचं गाव बेथलेहेम. बस तेथपर्यंतच तर जायचं आहे.
नाही नाही स्वामी नाही, माझ्याकडून तर तेवढं सुद्धा चालणं होत नाही आहे.
हे बघा, आम्ही खूप दूरवरून आलो आहे. काय आम्हाला रात्र घालवण्यासाठी थोडीशी जागा मिळेल?
तुम्ही तर खूप कठीण प्रश्न विचारला आहे. गावात तर एवढी गर्दी जमली आहे की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. पण जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्हाला कुठेही जागा मिळून जाईल, पण जर पैसे नसतील तर तुम्हाला उघड्या आकाशाखालीच झोपावं लागेल. तसं आपण कोण, कुठून आलात?
मी दावेदाचा वंशज योसेफ आहे. आम्ही नाझरेत नगरातून आलो आहे, राजाच्या आदेशावरून आपले नाव नोंदवून घेण्यासाठी. ही माझी पत्नी मरिया, ही गर्भवती आहे.
काय, ही गर्भवती आहे आणि तुम्ही इतका दुरून नाझरेतहून नाव नोंदवून घेण्यासाठी आले आहात? जरा बघा आपल्या पत्नीकडे. ही वेळ की इतक्या दुरून प्रवास करण्याची आहे? तुम्हाला तुमच्या पत्नीची थोडीशीही काळजी नाही?
काय करावे, मजबुरी आहे, विदेशी शासन आहे, म्हणून सांभाळून सांभाळून एक एक पाऊल टाकावं लागते.
असं वाटते की आता आम्हाला त्या मोकळ्या आकाशाखालीच रात्र काढावी लागेल.
असं नको म्हणू माझ्या मुली. मनुष्य मनुष्याची किंमत नाही करत तर काय झालं? ईश्वराला तर सर्वच माहिती आहे. हे बघा, गावात खूप गर्दी आहे आणि उतार शाळेत सुद्धा जागा नाही. म्हणून एक काम करा, माझ्याकडे गाईचा गोठा आहे, तिथे तुम्ही एक रात्र काढू शकता. हवं तर उद्या सकाळी राहण्यासाठी नवीन जागा शोधा.
मरिया, मी म्हटलं नव्हतं का की परमेश्वर कुठला तरी मार्ग दाखवेलच.
हे परमेश्वरा, तुला खूप खूप धन्यवाद.
अरे अरे, हे बघा, हे कोण आहेत? अरे अरे,
घाबरू नका, घाबरू नका. मी परमेश्वराचा दूत आहे आणि तुम्हाला आनंदाची बातमी द्यायला आलो आहे.
आनंदाची बातमी? नाही नाही, आपण यावर विश्वास ठेवायला नको. हा काहीही करू शकतो.
अरे जाऊ नका, जाऊ नका, थांबा, माझे ऐका. या विश्वाचा मुक्तिदाता, गरिबांचा कैवारी मसीहा याने जन्म घेतला आहे. मी त्याच्या जन्माचीच बातमी तुम्हाला सांगायला आलो आहे.
काय काय, गरिबांचा कैवारी मसीहा, त्याने जन्म घेतला आहे.
हो, पवित्र प्रभूने एका गाईच्या गोठ्यात जन्म घेतला आहे. जर तुम्हाला माझ्या या बातमीवर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः जा आणि पहा. तुम्हाला एक बाळ पांढऱ्या वस्त्राने गुंडाळलेले आणि गव्हाणीत ठेवलेले आढळेल. तोच मसीहा आहे.
परंतु तुम्ही ही आनंदाची बातमी बुद्धिमान लोकांना न सांगता तुम्ही आम्हाला का सांगत आहात?
कारण की तो गरिबांचा मसीहा आहे.
काय म्हटलं? गरिबांचा कैवारी मसीहा?
हो, गरिबांचा मसीहा. पण ते फक्त गरिबांचेच कैवारी नव्हे, तर ते प्रत्येक गरजवंत, दुःखी, कष्टी लोकांचे मसीहा आहेत.
चला चला, आपल्या सर्वांच्या कैवारीने जन्म घेतला आहे. चला आपण त्यांना पाहायला जाऊया. चला चला.
आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला. देवाच राजसन सोडून आला, देवाच राजसन सोडून आला, गरिबांच्या घरामध्ये जन्मास आला, गरिबांच्या घरामध्ये जन्मास आला. हो देवाचा बाळ रूप बघण्यास जाऊया, मेंढराच कोकरू त्याला अर्पण करूया. ओ अरे देवच अरे देवच दिना घरी धावला, आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला, आला आला रे मसीहा आला.
हेच आहेत आमचे मुक्तिदाता, जे आमचे कैवारी बनून आले आहेत. हेच आहे परमेश्वराचं आमच्यावरील प्रेम. मनुष्य आम्हाला विसरू शकतात, पण परमेश्वर आपल्याला कधीच विसरणार नाही.
परमेश्वराचा जय जयकार हो, परमेश्वराचा जय जयकार हो, परमेश्वराचा जय जयकार हो.
किती अभूतपूर्व रात्र असेल ती. हे ऐकल्यावरच खूप छान वाटत आहे.
हो, यासाठीच तर तुला प्रभू येशूच्या जन्माविषयी सांगितले. हे प्रेम आणि शांती मनुष्य जोपर्यंत आपल्या अंतःकरणात आणणार नाही तोपर्यंत दुसऱ्यांना कशी देईल? सर्वात अगोदर आपल्याला स्वतःमध्ये बदल करण्याची गरज आहे. परमेश्वराने सर्वांना विचार करण्याची शक्ती दिली आहे. मनुष्याचा सर्वात जवळचा मित्र म्हणजे त्याचे अंतर्मन. तेच त्याला काय योग्य आणि काय अयोग्य यामधला फरक सांगतो. आपण सर्वांनी आपल्यामधील चांगल्या गुणांचा शोध घेतला पाहिजे आणि वाईट गुणांचा त्याग केला पाहिजे.
संकटे तर प्रत्येकाच्या जीवनात येतीलच, पण त्याचा सकारात्मक दृष्टीने सामना केला पाहिजे. सर्वप्रथम परमेश्वराला तुमच्या जीवनात प्रथम स्थान द्या, तेव्हाच बदल घडून येईल आणि परमेश्वराचं प्रेम, दया, क्षमा, शांती जगाच्या कानाकोपऱ्यात पसरेल.
जेव्हा मनुष्य बदलेल तेव्हा परिवार बदलेल, जेव्हा परिवार बदलेल तेव्हा समाज बदलेल आणि जेव्हा समाज बदलेल तेव्हा देश बदलेल. जा प्रिय डेव्हिड, ख्रिसमस आनंदात साजरा कर.
मम्मी, डॅडी, मला पण तुमच्यासोबत प्रार्थना करायची आहे. मी पण तुमच्यासोबत येतो.
मुला, तू तर झोपी गेला होतास, म्हणून आम्हीच प्रार्थनेला जात होतो.
बेटा, तुला नवीन कपडे घालून चांगलं वाटलं ना?
हो मम्मी, फक्त माझे कपडेच नवीन नाही तर माझे अंतःकरण सुद्धा नवीन झाले आहे, विश्वासाने भरलेले आहे. आपल्याला कितीही वाईट विचारांनी घेरलेलं असेल तरी आपण सत्य आणि प्रेमाचा मार्ग कधीच सोडता कामा नये. हे शिकवण होती ना प्रभू येशूची.
बेटा, पण तू हे कुठून शिकलास?
ते मी तुम्हाला नंतर सांगेल डॅडी, पण आता मला प्रभू येशू आणि त्यांनी सांगितलेल्या संदेशावर पूर्ण विश्वास आहे. चला चला, नाही तर आपल्याला प्रार्थनेला उशीर व्हायला नको.